हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी आता संध्याकाळचे 4 वाजले होते आणि मी वाळलेले कपडे जे आहे त्याच्या घड्या करत होती आणि आता थोडा पाऊस कमी झालेला आहे, परंतु पूर्णपणे बंद झालेला नाही आहे. मी कपडे घरातच वाळू टाकत असते. घरातच आम्ही दोरी वगैरे बांधलेली आहे आणि त्यावरच आम्ही कपडे टाकत असतो. आणि कसं वॉशिंग मशीनमधून ड्रायरमधून कपडे काढले की जास्त वेळ लागत नाही सुकायसाठी. तर या ठिकाणी मी कपड्यांच्या घड्या करत होती आणि माझी मुलं खाली खेळत होते. मी गादीवर वर बेडवर चढली की ते मला वर घेण्यासाठीच रडतात, परंतु या ठिकाणी त्यांचे बाबा असल्यामुळे आज ते शांतपणे खेळत आहे. तर आपल्या नशिबात मित्रांनो जे असते ते होतेच असं म्हणतात. आणि या ठिकाणी माझ्या मिस्टरांना नोकरी करून 10-11 वर्ष झाले तरी त्यांचं अजून प्रमोशन होत नाही आहे. मध्ये एकच वेळा झालं होतं, परंतु आता त्यांचं प्रमोशन अटकलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी काय करावं हा काही समजतच नाही आहे. आता मी एक प्रदीप मिश्राचा उपाय करून पाहणार आहे आणि देव करो त्या उपायाला यश येवो आणि माझ्या मिस्टरांचं जे प्रमोशन आहे ते होऊन जाऊ दे. तर या ठिकाणी माझ्या कपड्यांच्या घड्या झालेल्या होत्या आणि वॉशिंग मशीनमध्ये 2-3 दिवसांचे कपडे मी एकत्र लावत असते, त्यामुळे भरपूर सारे कपडे निघतात. तर आज आमचा बाहेर जाण्याचा विचार आहे, कारण आज थोडा पाऊस उघडलेला आहे आणि घरात किराणासुद्धा संपलेला आहे. तर या ठिकाणी म्हटलं थोडं बाहेर जाऊन थोडी खरेदी करावी. तर आज आम्ही जाणार आहे डीमार्टमध्ये. माझ्या कपड्या वगैरे च्या घड्या वगैरे करून झाल्या की माझ्या मुलांनासुद्धा आम्ही नेणार आहे थोडं बाहेर फिरायला, कारण घरातल्या घरात मुलांना कसं बोर होते, त्यामुळे आम्ही सगळेजण आज फिरायला जाणार आहे. तर या ठिकाणी आम्ही आलो होतो शुभम के मार्टमध्ये. हे आमच्या रायपूरचं खूप मोठं मार्ट आहे आणि या ठिकाणी आम्ही आता आलो होतो आणि थोडीशी खरेदी वगैरे किराणा वगैरे माझ्या मुलांसाठी खाऊ वगैरे सुद्धा घ्यायचा होता. तर हे पहा, या ठिकाणी माझी दोन्ही मुलं तयार होऊन मस्तपैकी फिरत आहे. त्यांना बाहेर निघालं की खूपच आवडते. ते मस्तपैकी हातांचा हात सोडतात आणि मस्तपैकी फिरतात. लहान मुलांना कसं त्यांना हात धरलेला आवडत नाही. या ठिकाणी पहा तुम्ही, आरव जो आहे हे सर्व सामान घेत होता. या ठिकाणी मी माझ्या मुलांसाठी खाऊ वगैरे पाहत होती, कोणकोणते पाकिट वगैरे घ्यायचे आहे ते सुद्धा या ठिकाणी घेत होती मी. आणि नंतर आम्ही आलो होतो कपड्यांच्या साईडला. या ठिकाणी माझ्या मुलांसाठी टी शर्ट वगैरे सुद्धा घ्यायच्या होत्या. तर या ठिकाणी मी ओजसला टी शर्ट लावून पाहत होती. के मार्टमध्ये येण्याचा एकच फायदा असतो की आपल्याला वेगवेगळ्या दुकानात जावं लागत नाही, सगळं एकाच छताखाली मिळते. म्हणजे कपडे झालं, चप्पल झाली, त्यानंतर किराणा झाला, हे सर्व आपल्याला एकाच ठिकाणी मिळते. तर हे पहा, खूप सुंदर असे कपडे या ठिकाणी होते के मार्टमध्ये. आणि आम्ही सुद्धा आमच्या मुलांसाठी 2 टी शर्ट वगैरे घेतले होते. तर त्यानंतर आम्ही आमची खरेदी झाल्यानंतर आलो होतो घरी आणि मी माझ्या मुलांचे सर्वात आधी कपडे वगैरे बदलून दिले, त्यांना चेंज करून दिलं होतं आणि मस्तपैकी ते खेळत होते. आणि आम्ही बाहेरून थोडा नाश्तासुद्धा करून आला होता, त्यामुळे त्यांना पोट भरलेलं असल्यामुळे ते मस्तपैकी इथं खेळत होते आणि नवरीबाई नवरीबाई करत होते. आणि कसं हे दोघंजणं एकमेकांना खेळायला सोबत असल्यामुळे ते दोघं एकमेकांसोबत मस्त खेळतात आणि अजिबात त्रास देत नाही. परंतु एखाद्या वेळेस ते एकमेकांना मारतातसुद्धा आणि त्या दोघांनाही एकसारख्याच वस्तू पाहिजे असते, त्यामुळे ते भांडणसुद्धा करतात.
तर या ठिकाणी मी सुद्धा कपडे वगैरे चेंज केले होते आणि मग करायला घेतला होता स्वयंपाक. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
हो.